जय भीम मित्रांनो, हो का हरभरा पेरले अजून नाही उठायला. हो का बघा, बघला रानामध्ये आला दोघं बी पेरले तर अजून नाही उठायला. आता वल नाही, इतके दिवस वल होतं आणि चिखल होता म्हणून पेरा नाही, गवत होतं मध्ये रानात तर पेरा नाही. आता पेरला तर अजून नाही उठायला. वरीच आहे अजून, कुठलं उठले हरभरात नाही, कुठलंच काय उठाय नाही. दहा बारा दिवसाला उठते म्हणून सांगितले त्यांना. कुठं तर आहे की वरीच हरभरे आहे. हं हो का काय हो का मोड आले आणि हो का वरी वाळले, वाळले वरी येऊन मोड. अजून कुठलाच उठाय नाही, हरभराच उठाय नाही. हां कुठं उठले बघ. पेरलं की ऐकत नाही, पेरावंच लागत का नाही का पेरणार ते ठेवायचं राहते रानं, तसं ठेवा मग वाळल्या रानात घाला, ये उडले उठणार. दहा बारा दिवसाला उठतंय म्हणले त्यानं, आता उठत नाही म्हणून. लगेच रान वाळलं बघा. वल आहे की रान वलच नाही ना, वाळले सगळं रान. हो का पेरले का का अजून काहीच वापा नाही. आठ दिवस झाला, आज आठ दिवस झाला बघा, आज आठ दिवस पेरला तर हो का बघा, हो का सगळं पेरला सगळं पण का उठा नाही. हो का उद्या येळवस, सगळ्याला येळवशीची हार्दिक शुभेच्छा. भजी खायला या म्हणले माय तुम्हाला सगळ्याला, जेवढी यूट्यूब फॅमिली हा तेवढ्याला सगळ्याला भजी खायला या. उंडे येळवशीचे आणि भजी आजच आमंत्रण देऊ लागले, उद्या या जेवायला.